कुठलीही निवडणूक ही चिन्हावरच लढली जाते. चिन्ह हे खूप महत्वाचं असतं आणि म्हणून चिन्हासाठी अगदी सुप्रीम कोर्टापर्यंत पक्ष लढाया लढतात. भारतीय जनता पार्टीने ज्यावेळेस चारसो पारचा नारा दिला, तो देताना त्यांनी अनेक खेळा खेळल्या, त्या अनेक युक्त्या त्यांनी अवलंबल्या. त्याच्यापैकीच एक युक्ती होती ती म्हणजे चिन्ह हिसकावून घेणं. म्हणजे बऱ्याच राज्यांमध्ये विरोधकांचे जे चिन्ह आहेत ते त्यांनी गायब केले. महाराष्ट्रात तोच प्रकार झाला. अजितदादा पवार यांना बरोबर जेव्हा घेतलं तेव्हा शरद पवारांचं चिन्हही घड्याळ हे अजित पवारांकडे कसं जाईल हे बघितलं. एकनाथ शिंदेकडेही उद्धव ठाकरेंचा धनुष्यबाण आला आणि हे दोन्ही पक्ष जे प्रमुख पक्ष होते शिवसेना आणि राष्ट्रवादी, हे फोडण्याबरोबरच त्यांची चिन्हही कशी गायब होतील, ती कशी आपल्या मित्रपक्षांकडे येईल या दृष्टीने पाहिलं गेलं. आणि आता भाजपाकडे भाजपाचं कमळ चिन्ह आहे आणि त्यांच्या मित्रपक्षांकडे जी परिचित चिन्ह आहेत ती त्यांच्याकडे आहेत आणि विरोधकांकडे मात्र नवीन चिन्ह आहेत. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये अशी परिस्थिती आहे की तिथे विरोधकांकडे ओळखीचं चिन्हच नाहीये. तिथे एकतर घड्याळ पाहिजे होतं, एकतर हात पाहिजे होता, मात्र तो आता यावेळेस तिथे नसणार आहे. म्हणजे काँग्रेसचा परा-, परंपरागत हा बालेकिल्ला, काँग्रेसचा हाताचा पंजा हे जे चिन्ह आहे हे प्रत्येकाच्या मनामध्ये घर केलेलं चिन्ह होतं, ओळखीचं चिन्ह होतं. फक्त हाताचीच मतं ही खूप सारी होती, म्हणजे उमेदवार कोणीही असो, लोक हाताच्या पंजाचंच बटन दाबायची. जुनी लोक आजही मतदान केंद्रावर गेल्यानंतर उमेदवार नाही विचारत, ते हाताचा पंजा कुठे आहे हे विचारतात. आणि म्हणूनच हाताचा पंजा टिकवण्यासाठी तो पूर्ण कोकणातून हाताचा पंजा गायब झालेला आहे, तर तो भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये तरी राहावा यासाठी काँग्रेस जन आजही प्रयत्न करतायत. ते दयानंद चोरगे जे काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष आहेत ते आजही तिकिटासाठी आटापिटा करतायत. असं सांगितलं जात आहे की दयानंद चोरगे हे निवडणुकीचा फॉर्म भरतील सव्वीस सत्तावीस तारखेला आणि तीन किंवा चार मेला दयानंद चोरगेंना काँग्रेसचा एबी फॉर्म मिळेल आणि हाताचं चिन्ह पुन्हा एकदा ईव्हीएम मशीनवर दिसायला लागेल असं सांगितलं जातं. जर हाताचा पंजा ईव्हीएम मशीनवर आला तरच ही लढत चांगल्या प्रकारे होऊ शकते असं काँग्रेस जनांचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच बाळ्यामामा म्हात्रे जे आहेत त्यांनी तुतारीवर लढण्यापेक्षा त्यांनी हाताच्या चिन्हावर लढावं असाही आग्रह आता केला जातोय. ते यावेळी भाजपची लढत जी काही होणार आहे ती बाळूमामा म्हात्रे यांच्याशी होणार आहे, ती काँग्रेसशी होणार नाहीये, ती राष्ट्रवादी काँग्रेसशी होणार आहे आणि अर्थात शरद पवार गटाशी. त्यांच्याकडे जे घड्याळ चिन्ह होतं ते अजित पवार गटाकडे आहे आणि त्यांचं चिन्ह आता जे नवीन आलंय ते तुतारी वाजवणारा माणूस असं हे चिन्ह आहे. आता ईव्हीएम मशीनवर हे चिन्ह नेमकं कसं दिसेल हे आताच सांगणं कठीण आहे, मात्र ते चिन्ह ओळखणं हे खूप जिकरीत जाणार आहे. म्हणजे मतदारसंघामध्ये कुठल्याही गावामध्ये जर आपण गेलो, तिथले जे कार्यकर्ते असतात ते शेवटच्या क्षणापर्यंत जरी चिन्ह ओळखीचं असलं, म्हणजे धनुष्यबाणावर मत द्या, घड्याळावर मत द्या, हातावर मत द्या, असं शेवटच्या क्षणापर्यंत सांगतात, तरीही मतदान केंद्रामध्ये गेलेला माणूस अगदीच चाभळतो, चुकतो आणि म्हणून शेवटच्या क्षणापर्यंत ओळखीचं चिन्हही सांगावं लागतं. इथे तर तुतारी वाजवणारा जो माणूस आहे तो कसा पोहोचवायचा असा संभ्रम कार्यकर्त्यांमध्ये, आणि म्हणून त्यांचा आग्रह आहे की उमेदवार कोणीही द्या पण हाताचं पंजा हे चिन्ह असावं, मात्र ते मिळेलच नाही याची गॅरंटी नाही. त्यातच आता विरोधकांनी खूप चांगल्या युक्त्या सुचलेल्या आहेत त्यांना आणि त्या मतदारांपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने पोहोचवत आहेत. आता जे काही भारतीय जनता पार्टीशी संबंधित मुस्लिम समाज आहे, बरेचसे मुस्लिम कार्यकर्ते हे भाजपाशी संबंधित आहेत, ते शिवसेनेशी संबंधित आहेत, सर्व पक्षामध्ये असतात. त्यांनी तर सांगायला सुरुवात केलेली आहे की तुतारी हे जे चिन्ह आहे ते हिंदू धर्माचं प्रतीक आहे आणि हिंदू धर्माच्या प्रतीक असलेल्या तुतारीवर मुस्लिम समाज हे मतदान करणार नाहीत, म्हणजे तुतारीचं बटन ते दाबणार नाहीत आणि म्हणून त्यांचा ओढा हा आता अपक्षांकडे असेल तर तो भाजपकडे जाईल. भाजपकडे तो सहसा जाणार नाही, पण अपक्षांकडे जाण्याची तो शक्यता आहे आणि म्हणूनच तुतारी ही चिन्ह बदललं पाहिजे असाही आग्रह आता मुस्लिम समाजाकडून होतो. म्हणजे मुस्लिम समाज म्हणतोय की इथे घड्याळ किंवा हात पाहिजे होता, तिथे तुतारी नको पाहिजे होतं, असंही ते सांगते. त्यातच अपक्ष जे आहेत, जे कोणी उभे राहणार असतील त्यांना सहा मेला चिन्ह मिळणार आहे. म्हणजे साधारणतः सहा मेला चिन्ह मिळाल्यानंतर तेरा चौदा दिवसच त्यांना ते चिन्ह पोहोचवायला वेळ मिळतो. त्यांचं ते चिन्ह कधी पोहोचवणार, कसं पोहोचवणार, सध्या तरी ते बिना चिन्हाचेच प्रचार करतात. म्हणजे अपक्ष जे आहेत ते चिन्ह त्यांच्याकडे नाहीये आणि ते चिन्ह नसतानाही चांगल्या प्रकारे प्रचार करतायत. याचा जो फायदा आहे तो कमळ चिन्ह जे परिचित आहे, ओळखीचं आहे, त्या कमळ चिन्हाला होईल. आता कमळ चिन्हावर दोनदा खासदार झालेले कपिल पाटील हे लढतायत. कमळ चिन्ह हे सांगायची गरज नाही, ते घराघरात पोहोचलेलं आहे आणि तरीही ते घराघरात पोहोचवण्यासाठी कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने कार्यरत झालेले आहेत. आणि इथे मात्र या मतदारसंघामध्ये ओळखीचं असं चिन्ह नाहीये आणि त्याचा फटका विरोधकांना बसण्याची दाट शक्यता आहे.